भाषेत दसरा हा शब्द स्वास्तिक, त्रिकोण, गोलातली फुली असा लिहितात. आराम हा शब्द त्रिकोण, चौकोनात फुली, स्टार असा लिहितात. मदन हा शब्द स्टार, गोल, स्वास्तिक असा लिहितात. अक्षरे व चिन्हे यांचा क्रम सारखा असेलच असा नाही. म्हणजे अक्षर आणि चिन्ह, ही अक्षर आणि ही चिन्ह ह्याच क्रमाने असतील का असं नाही. म्हणजे द ला स्वास्तिकच असेल का? नाही. स ला त्रिकोणच असेल का? नाही. रा ला गोलातील फुले असेल का? नाही. म्हणजे क्रमानं असणार नाही. मग इथं पण आरामला पण तसंच आणि मदनला पण तसं. मग इथं दोन प्रश्न दिले, हे कोडिंग दिले आणि इथं प्रश्न दिले. व प्रश्न पहिला काय? वरील सांकेतिक भाषेत राम हा शब्द कसा लिहाल? मग हे दोन चिन्ह दिले वेगवेगळी, मग ह्यापैकी एक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. दुसरा प्रश्न काय? वरील सांकेतिक भाषेत आपल्याला काय दिले? चिन्ह दिले. या चिन्हाला कोणता शब्द तयार होईल ह्या चिन्हाला ह्यापैकी ते शोधा म्हणतात. मग काय करायचं? आधी हे शब्द लिहून घ्यायचे आणि त्यांची चिन्ह लिहून घ्यायची. हे बघा, दसरा, याला कोडिंग काय केले? स्वास्तिक, त्रिकोण आणि गोलातील फुली. त्याच्यानंतर आराम, आरामला काय केले? त्रिकोण, गोलात चौकोनातली फुली आणि स्टार, आहे का नाही? आणि त्याच्यानंतर तिसरा मदन, मदनला काय चिन्ह दिले? नुसता स्टार, वर्तुळ, वर्तुळात काय नाही बरं का, रिकामे. त्याच्यानंतर स्वास्तिक. आता हे decoding कसं करायचं? ह्यात किती शब्द आहेत? स 1 2 3 4 5 6 7 8 9. पण आपल्याला एक लक्षात घ्या, ह्यातले कॉमन कॉमन निवडायचे. आता दसरामध्ये आणि आरामध्ये कोणतं अक्षर कॉमन आहे? रा, रा. ह्यामध्ये कॉमन काय आहे?
त्रिकोण.
त्रिकोण. मग राला काय मिळेल? त्रिकोण. रा अक्षराचं कोडिंग आपल्याला मिळालं. त्याच्यानंतर बघा, ह्या आरामध्ये आणि मदनमध्ये काय कॉमन आहे बघा?
म.
म. मग ह्या याच्यामध्ये कॉमन काय आहे? स्टार. म्हणजे म ला काय मिळालं?
स्टार.
स्टार. बघा, राम, राम लगेच उत्तर मिळालं आपल्याला. मग काय येईल? त्रिकोण आणि स्टार. मग त्रिकोण आणि स्टार कुठं आहे? 2 नंबर पर्यायामध्ये. झाला. आता दुसरा पर्याय बघा, वरील सांकेतिक भाषेत ह्या चिन्हाला म्हणजे चौकोनात फुली, गोलात फुली आणि त्रिकोण या चिन्हापासून कोणता शब्द तयार होईल? आपल्याला हे तर माहित आहे, काय आहे?
त्रिकोणाला काय म्हणतात? रा. हे आपल्याला दोन काढायचे आहेत, आहे का नाही? म्हणजे त्रिकोण तर आपल्याला मिळालाय, रा हे ह्यापैकी राला राचं कोडिंग आपल्याला मिळाले. आता बघा, मग ह्यातले हे दोन गेले का नाही? 1 2 1 2. मग राहिलेला बघा आला, हे चिन्ह राहिलेलं आहे. आला राहिलेलं काय होतं? हे चौकोनातली फुली. आता ह्यात बघा, पहिल्या अक्षरात तिसऱ्या अक्षरात कॉमन काय बघा? The the. आणि मग ह्यात आणि ह्यात काय कॉमन आहे? स्वास्तिक स्वास्तिक. म्हणजे द ला काय मिळालं? स्वास्तिक. आता ह्यात राहिलं स, स ला काय असणार आहे? राहिलं ना एकच, मग हेच असणार ना, हे चिन्ह ह्या अक्षरासाठी असणार ना. ह्यामध्ये न राहिले, न ला काय असणार आहे? न. म्हणजे स ला काय राहिलं? गोलातली फुली. आणि न ला राहिलेलं काय असणार आहे? नुसताच वर्तुळ. मग आपल्याला काय काढायला सांगितलं सांगा. हे ह्याला काय असू शकतं? आ. याला काय असू शकतं? गोलातली फुली रा. आणि ह्या त्रिकोणाला काय असेल? नाही रे, हे स आहे रे, स असणार आहे ना, स ला. हा, मग हे काय असणार आहे चिन्ह? स. आणि ह्या त्रिकोणाला काय असणार आहे? रा. मग आसरा, आसरा आहे का? आसरा, पर्याय क्रमांक 2. असले प्रश्न आले की आपण चुकायचं नाही.